नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन सत्तावीस दिवस माढा लोकसभा मतदारसंघ या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. या सदरामध्ये आपण जाण्याच्या अगोदर आपणास विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजपासून माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही केवळ सत्तावीस दिवस राहिलेली आहे. असे असताना आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवान घडामोडींना वेग आला आहे. मोठ्या प्रमाणात घडामोडी होत आहेत. गेल्या महिनाभरापासून ज्या सर्व कार्यकर्त्यांचं ज्याकडे लक्ष होतं अशा महाविकास आघाडीचा उमेदवार जवळपास आता निश्चित झाल्याच्या बातम्या आज सर्व माध्यमांमधून येत आहेत. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रणित पवार गटाकडून या ठिकाणी तुतारी हातात घेणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळालेले आहेत. लवकरच त्यांचा या पक्षामध्ये प्रवेश होतोय अशा बातम्या आज प्रसारा प्रसारित झालेल्या आहेत. ही सर्वात मोठी घडामोड आहे. याचमुळे आता महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये सामना रंगणार असल्याचं चित्र स्पष्ट होतंय. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर हेही रिंगणात आहेत. अजून काही अपक्ष वगैरे उमेदवार भरपूर रिंगणात यामध्ये येणार आहेत. मात्र सध्या तरी या तीन उमेदवारांची जवळपास अंतिम झालेलं आहे. यानंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माढा या ठिकाणी माध्यमांशी बोलताना अद्यापही महाविकास आघाडीकडे सहाही मतदारसंघात चालणारा उमेदवार नसल्याचं या ठिकाणी बोललेलं आहे. त्याचमुळे महाविकास आघाडीला उमेदवार शोधण्याची वेळ आलेली आहे असं वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर जे उमेदवारी अर्ज दाखल करायला आता केवळ दोन दिवस बाकी आहेत, म्हणजेच बारा एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. त्यामुळे आजचा उद्या दिवस सोडला की परवापासून उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सर्व इच्छुकांना सोलापूर या ठिकाणी जावं लागणार आहे आणि सोलापूर या ठिकाणी जे उपजिल्हाधिकारी आहेत आपल्या माढा लोकसभा मतदारसंघासाठी नियुक्त, त्यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करावे लागणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ही एकोणीस आहे. बारा एप्रिल ते एकोणीस एप्रिल अशी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम वेळ आहे. त्याचबरोबर सात मेला मतदान होणार आहे तर चार जूनला मतमोजणी होणार आहे. त्यामुळे आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये घडामोडींना वेग आलेला आहे. आजचे जे संभाव्य उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस हा तेरा एप्रिलला आहे आणि याच दिवशी धैर्यशील मोहिते पाटील हे प्रवेश करतील असं या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळते. त्याचबरोबर सोळा तारखेला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं खात्रीलायक सूत्राकडून माहिती मिळते. आगामी दोन दिवसामध्ये तेही अंतिम तारीख आपल्याला पाहायलाच मिळेल. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार कधी अर्ज दाखल करणार हेही आगामी एक दोन दिवसामध्ये ठरणारच आहे. याचबरोबर कालच्या दिवसामधील ज्या काही चोवीस तासातल्या ज्या घडामोडी आहेत त्यामध्ये अजून एक घडामोड महत्वाची होती. ती काल धैर्यशील मोहिते पाटील फलटण या ठिकाणी आलं होतं आणि त्यांचं जोरदार तुताऱ्या वाजवून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसाला आले होते आणि त्या ठिकाणी त्यांचं तुतारी वाजवून स्वागत केलं होतं. हा तुताऱ्यांचं जे वाद्य होतं ते संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये याचे व्हिडिओ घुमले होते खऱ्या अर्थानं. यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संभाव्य संघर्ष जोरदार रंगणार आहे. यामध्येच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा कडवा संघर्ष रंगणार असल्याचं चित्र आता सध्या तरी या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आगामी काळामध्ये काय घडामोडी येत आहेत याकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहेत. ज्या काही नवनवीन घडामोडी आहेत त्या आम्ही निश्चितच आपणापर्यंत पोहोचूच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.